हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना बनवायचा आहे मक्याचा ढोकळा. जे मक्याचे दाणे आहेत ना, फ्रेश मक्याचे दाणे, त्याचा आपण ढोकळा बनवायचा आहे. खायला खूप छान लागतो, खूपच भारी लागतो. तुम्ही मुलांना tiffin मध्ये पण देऊ शकता. तर आपण काय करायचं, आता मी हे अर्धी वाटी हा मका घेतलेला आहे आणि हे उकळलेला नाही आहे, कच्चा मका आहे. हे बघा, कच्चा आहे तो. मक्याचे मी दाणे काढून घेतले आहेत आणि मी ह्या टोपामध्ये रवा घेतलेला आहे. हे बघा, ही वाटी आहे ना, त्या वाटीच्या मापाने मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा आता ही अर्धी वाटी मी हे दह्याचं मी ताक केलेलं आहे. माझ्याकडे दही होतं थोडंसं, त्याच्यात मी पाणी टाकलं आणि हे मी पातळ करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मार्केटचा ताक असेल तर तुम्ही मार्केटचा ताक घेऊ शकता किंवा जर दही असेल ना घट्ट, तर घट्ट दही तुम्ही ही अर्धी वाटी घेऊ शकता. आपण हे ताक ॲड केलेलं आहे. आता ह्याच्या मी पाव वाटी, अर्ध्यापेक्षा कमी आहे पाव वाटी, म्हणजे हे पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे मी पाणी ॲड करते आहे. आपल्याला रवा भिजेल ना एवढं पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम पातळ नाही करायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये मक्याची पेस्ट पण ॲड करणार आहोत, म्हणून एकदम पातळ करून ठेवायचं नाही आहे. हे बघा, हा असा रवा आपल्याला आपला भिजला पाहिजे. आता मी साईडला ठेवते आहे आणि आता हे मिक्सी जार घेते आहे. ह्या मिक्सीमध्ये आपण हा जो मका घेतला आहे अर्धी वाटी, तो ॲड करायचा आहे. ह्याच्या मी हे आलं ॲड करते आहे आणि ही मिरची ॲड करते आहे. मी ह्या ज्या मिरच्या आहेत ना, त्या पोपटी कलरच्या असतात, त्या जास्त तिखट नसतात, म्हणून मी हे 2 मोठी साईजच्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही जर डार्क कलरच्या मिरच्या वापरत असाल, एक मिरची पण घेऊ शकता किंवा तिखटाचं प्रमाण तुम्हाला किती तिखट आवडतं, तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जर लहान मुलांसाठी बनवणार असाल तर मिरची स्किप केली तरी पण चालेल, कारण लहान मुलं जास्त मिरची खात नाही ना. जर तुमचा लहान मुलगा मिरची खात असेल तर तुम्ही अर्धी नाही तर असं 1-2 पीस मिरची ॲड करू शकता किंवा पूर्ण मिरची स्किप केली तरी पण चालेल. आता मी ह्याला ना दरदरा वाटून घेतली आहे. एकदम फाईन पेस्ट नाही करायची, हलकासा भरड करायचा आपल्याला. दरदरा वाटून घेते आहे. हे बघा, मी असं वाटून घेतलेलं आहे. आता ना आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडी 2 चमचे मी साखर ॲड करते आहे आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मक्यामुळे ढोकळ्याला असा छान असा येलो कलर आलेला आहे. तुम्हाला जर आणखी येलो कलर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुम्ही हळद पावडर ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याला झाकून 10-15 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर आपण ढोकळा करायला सुरुवात करूया. हे बघा, 15 मिनिटं झालेली आहे. परत आपण छान असं ढवळून घेऊया. ढोकळा खाताना सॉफ्ट लागावा त्याच्यासाठी आपण ना ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. म्हणजे कसं ढोकळा थंड झाला ना तरी पण खाताना छान असा सॉफ्ट लागतो, नाहीतर मग काय होतं घशामध्ये थोडंसं अडकल्यासारखं होतं. आणि मी इथे पाणी ठेवलं आहे गरम करत. एका कढईमध्ये पाणी ढोकळा वाफवायला पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलं ना की मग आपण ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. आणि मी ह्या प्लेटला तेल लावून ग्रीस केलेलं आहे. तुम्ही डबा पण घेऊ शकता. मी ही प्लेट घेतलेली आहे. तुमच्याकडे जर डबा असेल तर असा जो केक टीन असतो ना तो केक टीन तुम्ही घेऊ शकता. मी हे ढोकळ्यामध्ये हा इनो ॲड करते आहे आणि त्याच्यावर आपण हे लिंबाचा रस ॲड करायचा आहे. आता आपण छान असं ढवळून घेऊया आणि एका डिरेक्शनमध्ये ढवळायचं आहे, एकाच साईडने. प्लेटमध्ये आपण घेऊया, असं आपण ढवळून घ्यायचं आहे. लाल मसाला स्प्रिंकल करूया. स्वीट कॉर्न म्हणजे मकाचे आपण दाणे ॲड करायचे आहे. हे बघा, मी इथे ढोकळा वाफवायला ठेवलेला आहे. आता आपण झाकण ठेवायचं आणि वरती थोडंसं आपण वजन ठेवायचं असं. आणि छान 12 ते 15 मिनिटं आपल्याला हा ढोकळा मीडियम टू फास्ट गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. 12 ते 15 मिनिटं. हे बघा, 15 मिनिटांनंतर मी हे ढोकळा बाहेर काढलेला आहे आणि आता हा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच ढोकळा आपण कापायला घ्यायचा आहे. ते आधी कापायचं नाही, नाहीतर मग ढोकळा व्यवस्थित कट होत नाही, वाकडा तिकडा होतो. सगळा ढोकळा मी कट करून घेतलेला आहे. हा बघा, छान असा सॉफ्ट झालेला आहे ढोकळा. आता ना ह्या ढोकळ्याला तडका करण्यासाठी मी हे पॅन घेतलेला आहे. आपण आता गॅसकडे जाऊया. मी पॅनमध्ये हे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. मी हे राई ॲड केलेली आहे. थोडंसं मी हिंग ॲड करते आहे. कढीपत्ता आपण ॲड करूया. तुम्ही ह्याच्यामध्ये मिरच्या पण ॲड करू शकता. थोडंसं मी तीळ ॲड करते आहे. मी हे 2 चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि मी गॅस परत सुरू केलेला आहे. हे मी अर्धा लिंबाचा रस ॲड केलेला आहे. थोडीशी चवीपुरता मी साखर ॲड केलेली आहे. तेल आणि पाणी ॲड करून आपण फोडणी दिली ना ढोकळ्याला तर ढोकळा छान असा सॉफ्ट राहतो. मिनिटभर आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आहे.
एवढ्या लवकर लक्षात आलं.
कधी बोललेली?
तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असा छान आपला मक्याचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खायला खूपच छान लागतो. आणि जर फ्रेंड्स तुम्ही अजूनपर्यंत Nutan's recipesला सबस्क्राईब केलं नसेल आणि Nutan's recipesमध्ये नवीन असाल तर प्लीज तुम्ही Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा रेसिपी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जी पण काही छान छान रेसिपीज अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर फ्रेंड्स तुम्ही हा मक्याचा ढोकळा नक्की करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतो. तर चला तर आपण आता पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.